वंदे मातरम, भारत माता की जय. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि हा वाढदिवस आज संपूर्ण जगभर सेवा दिवस म्हणून साजरा केला जात आहे. आणि आमचे असंख्य मित्र आणि आदरणीय पंतप्रधानांचे अगणित असंख्य चाहते संपूर्ण जगभर त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळे उपक्रम राबवत आहे आणि प्रत्येकजण देशासाठी, समाजासाठी एक संकल्प घेत आहे. आणि मी पण आज एक संकल्प घेतला आहे की जे विद्यार्थी, जे पालक या अँड्रॉइड फोनचा अतिवापर करतात, त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना या अँड्रॉइड फोनमुळे होणारे दुष्परिणाम सांगण्यासाठी मी आजपासून वर्षभर काम करणार आहे. आणि हा माझा संकल्प आहे की विद्यार्थ्यांना ह्या अँड्रॉइड फोनच्या आहारी न जाता आरोग्याकडे लक्ष देऊन कामापुरता ह्या अँड्रॉइड फोनचा वापर कसा करावा हे मी समजून सांगणार आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात जर अँड्रॉइड फोनचा वापर केला तर निद्रानाश होतो आणि झोपच लागत नसेल तर आरोग्यावरती परिणाम होतो, स्मरणशक्ती कमजोर होते, पाठीचे मानेचे दुखणे सुरू होतात आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या अँड्रॉइड फोनच्या अतिवापरामुळे कर्करोग, कॅन्सर सारखा भयानक आजार होऊ शकतो. आणि म्हणून मी येणारे हे वर्ष जे आहे ते समाज जनजागृतीसाठी करणार आहे, ज्या समाजाच्या जनजागृतीमध्ये अँड्रॉइड फोनचे दुष्परिणाम मी लोकांना समजून सांगणार आहे. तर आपणही असाच एक चांगला उपक्रम हाती घ्यावा आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस साजरा करावा. पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, माझंही आयुष्य त्यांना लाभो. कारण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातील केंद्र सरकार गेले 11 वर्ष सातत्याने गरिबांसाठी काम करत आहे. अहोरात्र देश विकसित व्हावा, विकसित राष्ट्राच्या स्वप्नपूर्तीसाठी अहोरात्र काम करणारे पंतप्रधान आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांचं जेवढं अभिनंदन करावं, जेवढं आभार मानावे तेवढं कमी आहे. आदरणीय पंतप्रधानांनी ह्या अमृत काळामध्ये एक 5 प्रण दिलेले आहेत आणि ते 5 प्रण प्रत्येकाने पाळले पाहिजेत. ते प्रण पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे. ते कोणते प्रण आहेत? तर विकसित भारत 2047 पर्यंत आपल्याला भारताला विकसित करायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे.
गुलामी के हर अंश से मुक्ती. जे जे गुलामीचे प्रतीक आहेत त्या प्रतीकांना आपण टाळलं पाहिजे, त्या ठिकाणी आपली प्रतीकं मांडली पाहिजेत, आपले विचार, आचार, भाषा याचा प्रचार प्रसार केला पाहिजे आणि गुलामी के हर अंश से या भारताला आपल्याला मुक्ती करायची आहे. आणि महत्वाचं म्हणजे अपने विरासत पे गर्व. आपल्या ज्या वास्तू आहेत, वस्तू आहेत, किल्ले आहेत, मोठमोठे जे ग्रंथ आहेत आपले, की ज्या ग्रंथांच्या माध्यमातून प्रचंड नॉलेज, ज्ञान आहे, तर हे ज्ञान लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. आपला धर्म, संस्कार, संस्कृती याचा प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे आणि आपल्या विरासत पे, अपने विरासत पे हमें गर्व होना चाहिए. तर अशा प्रकारचं आपल्याला आपलं वर्तणूक करायचं आहे. लोकांनाही आपल्या विरासतवर गर्व करता येईल अशा हिशोबाने त्यांना आपल्याला समजावून सांगायचं आहे. एकता और एकजुटता अत्यंत महत्वाची असेल आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे कर्तव्य की पालन. म्हणजे प्रत्येकाने आपल्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे. एकता और एकजुटता आणि त्यानंतर आपलं असणारं कर्तव्य, कर्तव्य का पालन हर व्यक्तीने करना चाहिए. तर ह्या सगळ्या पंचप्रण जे आहेत या प्रणाचा प्रण आपण सर्वांनी अंगीकारले पाहिजेत आणि जनजागृती केली पाहिजे. देशाच्या विकासासाठी प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. 2047 पर्यंत देश विकसित होत आहे, प्रत्येकाने आपल्या खारीचा वाटा उचलला पाहिजे. तर पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.